हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. हिवाळा सुरू झाला की आहाराची विशेष काळजी घ्यावी लागते. या काळात आपण पाणी कमी पितो, त्यामुळे शरीर युक्त पदार्थ आहारात घेणे गरजेचे आहेत. अशा वेळी तुम्ही आहारात हिरव्या भाज्या व पालक भाजीचा समावेश करू शकतात. या भाज्यांमध्ये सात पोषक तत्व ठासून भरली आहात. त्यामुळे शरीरातील रोजच्या जेवणात हिरव्या भाज्या समाविष्ट करण्यामुळे अशक्तपणा टाळू शकतो आणि आपल्या उत्तम आरो आपल्याला उत्तम आरोग्य मिळते. हिरव्या भाज्या कॅल्शियम, बीटा कॅरो कॅरोटीन आणि क जीवनसत्वांचा समृद्ध स्रोत देखील आहेत. हिरव्या भाज्यांमध्ये काही बी कॉम्प्लेक्स जीवनसत्व देखील असतात. भाज्यांमधील क जीवनसत्व टिकवून ठेवण्यासाठी त्या अधिक काळापर्यंत शिजू नयेत, कारण हे पोषक तत्व जे हिरड्या चांगल्या स्थितीत ठेवते. भाज्या जास्त शिजवल्यास ते नष्ट होतात. अद्रक चहामध्ये चांगले असते. काही लोक आळशीपणामुळे एकदा चहा तयार करतात आणि पुन्हा पुन्हा गरम करून तोच पितात. त्यामुळे चहा विषारी बनतो. चहा पुन्हा पुन्हा उकळून पिऊ नये, या याने आरोग्याचे नुकसान होते. पुन्हा पुन्हा उकळून त्यात विषारी केमिकल्स तयार होतात. त्यामुळे आपण त्यामुळे आपल्या आपण खूप चहा लव्हर असले तर एकदा चहा उकळा. आपल्या आरोग्याची काळजी आपणच घ्या. आज बनवले पालक पनीर. पालक पनीर खाणं आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. पालक पनीर खाल्ल्याने आरोग्याचे आरोग्याचे अनेक समस्या दूर होतात. पालक पनीर खाण्याची त्वचा चांगली होण्यास मदत होते. आठवड आठवड्यातून किमान दोनदा पालक पनीर खायला हवे. पालक पनीरमध्ये कॅलरीज पण कमी असतात. रात्रीच्या जेवणासाठी कुकरमध्ये झटपट बनवा टेस्टी व्हेज पुलाव. आम्हाला तर खूप खूप आवडतो व्हेज पुलाव. पुलाव तर खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचा बनवून खाल्ला पाहिजे. Mix veg pulao, mushroom mix veg pulao, white veg pulao, shahi veg pulao, matar pulao, shahi paneer veg pulao, veg methi pulao, veg paneer pulao, palak pulao, veg pulao बिना कांदा लसूण, अशा अजून खूप प्रकारचा व्हेज पुलाव बनवू शकतो. तंदूर रोटी <clears throat> खाण्यासाठी हॉटेलवर जायची गरज नाही. घरीच बनवा तंदूर रोटी घरच्या पॅनवर. हॉटेल स्टाईल तंदुरी रोटी खूप मस्त बनते, एकदा ट्राय करा नक्की.